हे दृश्य आपण पाहतो आहोत पुण्यातली पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते पुणे मेट्रोच्या भुयारी मार्गाचं उद्घाटन
माननीय चंद्रकांत दादा पाटील यांचाही सत्कार murlidhar mohol करतील अशी मी त्यांना विनंती करते.
ऑनलाईन पद्धतीने होत आहे आणि या ठिकाणी खासदार murlidhar mohol, उपमुख्यमंत्री ajit pawar, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे सगळे महत्त्वाचे नेते उपस्थित आहेत. मंत्री छगन भुजबळ या ठिकाणी आपल्याला पाहता येत आहेत, मंत्री Chandrakant patil, महत्त्वाचे सगळेच नेते या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत.
उदय सामंत यांचाही
एक प्रकारे
श्री छगन भु
या ठिकाणी ऑनलाईन उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते केलं जाणार आहे.
उद्योगमंत्री श्री उदय सामंत यांचाही सत्कार murlidhar mohol करतील अशी मी त्यांना विनंती करते.
मेट्रो मार्गाचं सोलापूर विमानतळाचंही उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते या ठिकाणी केलं जाणार आहे.
पुष्पगुच्छ, पुणे रेल्वेचं स्मृतिचिन्ह आणि कॉफी टेबल बुक देऊन आपण सत्कार करतो आहोत.
अकरा हजार दोनशे कोटींच्या विकास कामांचं उद्घाटन, लोकार्पण, भूमिपूजन पंतप्रधानांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं केलं जाणार आहे आणि त्यासाठीच्या होणाऱ्या कार्यक्रमाला हे सगळे महत्त्वाचे नेते, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित आहेत.
अन्न व नागरी पुरवठा मंत्री, ग्राहक संरक्षण चंद्रकांत दादा पाटलांचा सत्कार राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री murlidhar mohol करतील अशी मी त्यांना विनंती करते.
आता या उद्घाटनाप्रसंगी खरं तर सव्वीस तारखेला पंतप्रधानांचा पुणे दौरा निश्चित झालेला होता, मात्र पावसामुळे तो दौरा रद्द करण्याची वेळ आलेली होती आणि त्यामुळेच आता मग या भुयारी मेट्रो मार्गाचं उद्घाटन कधी होणार याबाबत प्रश्नचिन्ह होतं.
नीलमताईंचा सत्कार
त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी ऑनलाईन पद्धतीनं याचं उद्घाटन करतील अशी माहिती समोर आलेली होती आणि आता याच साठीच्या कार्यक्रमात हे सगळे महत्त्वाचे नेते, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जमलेले आहेत.
नीलमताईचा सत्कार त्यांना विनंती करते.
याच ठिकाणी ही छोटेखानी सभा सुद्धा होणार आहे आणि ज्यातून एक प्रकारे महायुती शक्ती प्रदर्शन करणार आहे.
पुणे मेट्रोचे मॅनेजिंग डिरेक्टर श्रावण हर्डीकर यांना विनंती आहे की श्री murlidhar mohol यांचा सत्कार माननीय श्रावण हर्डीकर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
मेट्रो स्थानक, स्वारगेट मेट्रो स्थानक या भूमिगत मार्गाचं उद्घाटन होणार आहे.
आणि इतर सर्व मान्यवरांचा सत्कार पुष्प गुलाब पुष्प देऊन पुणे मेट्रोचे अधिकारी करतील अशी मी त्यांना विनंती करते.
जिल्हा न्यायालय मेट्रो स्थानक ते स्वारगेट पर्यंतच्या मेट्रो मार्गाचं, भूमिगत मेट्रो मार्गाचं आज उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी पुणे भुयारी मेट्रो मार्गाचं लोकार्पण करतील.
सर्वांना नमस्कार. बारा वीस पर्यंत आपल्याला हा कार्यक्रम संपवायचा आहे, कारण बारा वीसला ऑनलाईन देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी येऊन सर्व विकास कामाचं उद्घाटन करणार आहेत आणि त्यामुळे कुठल्याच फॉर्मॅलिटीमध्ये वेळ न घालवता, कारण माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय.
सव्वीस तारखेचा पंतप्रधानांचा नियोजित दौरा होता पुण्याचा, ज्यासाठी जय्यत तयारी करण्यात आलेली होती, मात्र पावसामुळे हा दौरा रद्द करावा लागलेला होता आणि आता अखेर ऑनलाईन पद्धतीनं, ऑनलाईन म्हणजेच व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून पंतप्रधान या कार्यक्रमात सहभागी होतील आणि ऑनलाईनच या भुयारी मेट्रो मार्गाचं ते उद्घाटन करतील. अकरा हजार दोनशे कोटींच्या विकास कामांचं, राज्यातल्या अकरा हजार दोनशे कोटींच्या विकास कामांचं उद्घाटन, लोकार्पण आणि भूमिपूजन पंतप्रधानांच्या हस्ते आज ऑनलाईन होणार आहे. ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून या कार्यक्रमात सहभागी होतील. पंतप्रधानांचा पुणे दौरा हा सव्वीस तारखेला नियोजित होता. जय्यत अशी तयारी त्यासाठी करण्यात आलेली होती. एक प्रकारे विधानसभा निवडणुकीचं रणशिंगच या कार्यक्रमाच्या माध्यमातून पुण्यात फुंकलं जाणार होतं, मात्र हा दौरा पावसामुळे रद्द करावा लागलेला होता आणि अखेर आता आता जो काही कार्यक्रम आपण पाहतोय या कार्यक्रमातून आता या मेट्रो मार्गाचं उद्घाटन केलं जाणार आहे.
मुळे मी अतिशय थोडक्या वेळात कार्यक्रमाचं प्रास्ताविक करतो.
पंतप्रधान व्हिडिओ कॉन्फरन्सिंगने या कार्यक्रमात सहभागी होतील.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अकरा एकूण विकास कामं सव्वीस तारखेला माननीय मोदीजी पुण्यामध्ये येऊन एस पी कॉलेजच्या ग्राउंडवर याचं उद्घाटन व्हायचं होतं. स्वाभाविकपणे फिजिकली स्वाभाविकपणे फिजिकली मोदीजी मेट्रोमधून प्रवास करणार होते, परंतु नेहमीच आपण म्हणतो की पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा, तसं निसर्ग आपल्या हातात नाही आणि पाऊस इतका झाला की सगळ्या बाजूने प्रयत्न केल्यानंतरही सव्वीस तारखेचा कार्यक्रम हा हवामान खात्याचा अंदाज संध्याकाळी सुद्धा त्या दिवशी पाऊस येईल असा असल्यामुळे आपण दिल्लीहून प्राईम मिनिस्टर हाऊसमधून निरोप आला आणि कार्यक्रम रद्द केला. विरोधकांना कार्यक्रम हवे असतात तसा एक कार्यक्रम मिळाला. म्हणजे निसर्गाच्या अवकृपेमुळे म्हणा, कारण अवकृपाच म्हटली पाहिजे, इतका हेवी पाऊस झाला, कार्यक्रम पोस्टपोन झाल्यानं करावा लागल्यानंतरही त्यांनी ते खापर.
Zee चोवीस तास.